मला जोडून एक प्रश्न आहे सुप्रिया सुळे आज असं म्हणत की देवेंद्र फडणवीस ही एकटेच खातं चालवतात एकटेच मुख्यमंत्री चालवतात अर्ध्या मंत्र्यांनी पदभार घेतलेला नाही सर्वस्वी काय आहे ते फडणवीसच आहे सुप्रिया सुळे कधी सुप्रियांची येते मला वाटतं ते आता त्यांनी जनतेने जनादर दिलेला त्यांना घरी बसण्याचा आहे पवार साहेबांना त्यांना छान घरी असावं शेतीवाडी पाहावी कारण त्यांच्या वांगेला बरेच भाव पैसे मिळाले त्रुवी तर आणखी तशा प्रकारची वांगी निर्माण महाराष्ट्र शेतकऱ्यांना जर मार्ग वांगेत किती पैसे अजून बटाट्यात किती पैसे तेच काम आहे सर बीडला अनुसरून एक शेवटचा प्रश्न बीडला अनुसरून आपण मराठा नेते आहात बीडमध्ये ज्या पद्धतीनं जातीय राजकारण सध्या पाहिलं जाते वंजारा वर्सेस मराठा तिथं मोठ्या पद्धतीनं आहे राज्य शासन तर तिथली परिस्थिती पाहिली तर खूप भयावह परिस्थिती सध्या जाती जाती तर काय एकूण सगळी परिस्थिती या दरम्यान काय केलं पाहिजे आपण खूप ज्येष्ठ आहात म्हणून हा प्रश्न आपल्याला करत नाही असं आहे की गुन्हेगारी गुन्हेगारीला कुठले जात वगैरे नसते दुर्दैव ज्या घटना घडल्या बीडमध्ये त्याचं तर खरंच त्याचं शासन जे कोणी आरोपी असेल त्यांना झालंच पाहिजे कोणत्या समाजाचा आहे त्यापेक्षाही तो आज गुन्हेगार आहे मला वाटतं जातीय समीकरण आणि गुन्हेगारी याचं एकत्रित एक एक करणं ते आपण गल्लत करतो आहे शेवटी त्या त्या समाजाचा जो आज जो समाजाचा जे काही कोणता समाज कोणी आरोपी झाला म्हणून बदनाम करणं योग्य नाही आहे आणि म्हणून मला वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही घटना घटली दुर्दैवानं तर करण्याचा तो प्रयत्न होतो परंतु असं काही नाही आहे शेवटी जातीय समीकरण महाराष्ट्र आज नाही आहे जातीय समीकरण राज्यामध्ये अनेक वर्ष हे महारा पु पुरो महा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण काम करताना पाहतो पण हे हे दुःख होतं की याला तो एक जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला याचं दुःख आहे